अमोल कोल्हेंचा राजकारण हा पिंडच नाहीये,
खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाही.
सेलिब्रिटी उमेदवार देऊन चूक केली,
आत्ताचा इथला आमदार असा काहीतरी वे-, वेडवाकडं वागेल हे काय माझ्या स्वप्नात देखील नव्हतं.
हे विधान केलंय अजित पवारांनी. अजितदादांनी थेट अमोल कोल्हेंना पाडण्याचा चंगच बांधलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावेळी अजितदादांनी हे विधान केलंय. लगोलग अमोल कोल्हेंनीही प्रत्युत्तर दिलंय. यामुळे दादा विरुद्ध अमोल कोल्हे यांच्यातील संघर्ष पेटलाय. त्याचं झालं असं की ajit pawar अमोल कोल्हेंविरोधात मैदानात उतरलेत. काही दिवसांपूर्वी अमोल कोल्हेंना पाडणारच असं चॅलेंज दिल्यानंतर दादा पोहोचले शिरूर लोकसभेच्या दौऱ्यावर. सेलिब्रिटी उमेदवार देऊन चूक केली, अमोल कोल्हे यांचा राजकारण हा पिंडच नाहीये असं म्हणत अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर सडकून टीका केली.
डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो. मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती. आपण ते सीट निवडून आणलं. मलाही वाटलं वक्तृत्व चांगलं आहे, दिसायला राजबिंडा आहे, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील. परंतु मित्रांनो, नंतर नंतर दोन अडीच महिने, दोनच महिने झाले, दोन वर्ष झाले आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा, माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असं त्यांचे शब्द होते. मी तरी त्यांना म्हणालो, बाकीचे सगळे म्हणायचे अजित तूच आणलंय त्यांना, आता तूच त्यांना समजून सांग, तूच त्यांना समजून सांग. मित्रांनो, असं कसं कसं करत करत ते तर मागाशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या चार वर्षामध्ये किती आले काय आले. खरं त्यांचा राजकारण हा पिंडच नाहीये.
यालाच कोल्हेंनीही प्रत्युत्तर देत व्हिडिओ रिलीज केलाय. माझ्यासारखा सेलिब्रिटी उमेदवार देणं चूक असेल तर दहा दहा वेळा आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुमच्या पक्षात घेण्यासाठी निरोप पाठवण्याचं कारण काय? लपून छपून भेटीगाठी करण्याचं कारण काय? असा सवाल अमोल कोल्हेंनी केलाय.
की जर असा उमेदवार देणं ही चूक असेल तर मग दहा दहा वेळा आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुमच्या पक्षात या हे निरोप पाठवण्याचं नेमकं कारण काय? लपून छपून भेटीगाठी करण्याचं कारण काय? त्यामुळे मी नम्रपणे एवढंच सांगू इच्छितो की मला जी आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली त्या संधीप्रती प्रामाणिक राहण्याचा मी प्रयत्न केला. मी माझी संसदेतली जी काही कामगिरी आहे ती त्याचा संपूर्णपणे लेखाजोखा हा पब्लिक डोमेनमध्ये आहे, तो आपण पाहू शकता की जी भूमिका मी घेतली त्या भूमिकेवर मी कायम आहे, मी कायम राहीन.
जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ येते तसा शाब्दिक धुरळाही उडतोय. आता अमोल कोल्हे आणि अजित पवारांच्या शाब्दिक लढतीमुळे लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी शिरूरची लढतही अतिशय धुव्वादार होणार आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.